उमाजी नायकांबद्दल मॅकिंटॉश लिहितो की लवकर उमाजी नायकांना संपवलं पाहिजे, नाहीतर हा दुसरे छत्रपती शिवाजी महाराज बनू शकतात आणि स्वराज्याची स्थापना करू शकतात. म्हणून तेव्हाचा जो ब्रिटिश कलेक्टर होता पुणे जिल्ह्याचा, तो म्हणजे जिबर्न, त्यांनी एक जाहीरनामा काढला. सो त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की जो कोणी पकडून देईल त्याला 10,000 रुपयाचं पारितोषिक उमाजींना पकडणार आणि 400 बिघा जमीन. आता या लालचाला काही लोक बळी पडले. एक बापूसिंग परदेशी जुना शत्रू होता उमाजी नायकांचा आणि दोन काळू आणि नाण्या त्यांच्याच ताफ्यातले होते. परंतु कधी काळी यांनी स्त्रियांवर वाईट नजर टाकली किंवा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला म्हणून उमाजी नायकांनी ह्या दोघांचे हात ठेचले होते. म्हणून त्याचा बदला म्हणून त्यांनी उमाजी नायकांना काळू आणि नाना यांनी पकडून दिलं. ब्रिटिशांनी त्यांच्यावर खटला चालवला आणि 1834 मध्ये फाशी दिली. सर्वात वाईट काय आहे, फाशी दिल्यानंतर पण सो त्यांचा मृतदेह सासवडच्या मामलेदार चौकीसमोर, पुण्यामधल्याच मामलेदार चौकीसमोर पिंपळाच्या झाडाला 3 दिवस लटकून ठेवण्यात आला, जेणेकरून लोकांवर दहशत बसली पाहिजे. सो जो नरवीर पूर्ण आयुष्यात क्रांतीवीर जो त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये ताठमानेने जगला, शेवटी त्यांच्या मृत्यूनंतरच त्यांची मान झुकली म्हणजे. सो अशा या नरवीराला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.